नमस्कार श्रोतेहो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक रानडे, गांधी आणि जीना, लेखक डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. काल आपण या पुस्तकाची प्रस्तावना ऐकली होती. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कैलासवासी न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांच्या एकशे एकव्या जयंतीनिमित्त एका समारंभ आयोजित करून त्यानिमित्त त्यांना भाषणासाठी निमंत्रण दिलं होतं. आता पुढे वाचूया भाग एक. या निमंत्रणाबद्दल मी फारसा समाधानी नाही, हे मी तुम्हाला सांगितले पाहिजे. या प्रसंगाला अनुरूप असे भाषण मी देऊ शकेन की नाही हीच माझी भीती आहे. मागील वर्षी जेव्हा मुंबईत कैलासवासी रानडे यांच्या शंभराव्या जयंती समारंभ करण्यात आला तेव्हा सन्माननीय श्रीनिवास शास्त्री यांची वक्ता म्हणून निवड करण्यात आली होती. अनेक कारणांमुळे हे कर्तव्य पार पाडण्यास ते योग्य व्यक्ती होते. जीवनाच्या काही काळासाठी रानडे यांचे समकालीन असल्याचा तो दावा करू शकत होते. त्यांनी त्यांना जवळून पाहिले होते आणि रानड्यांनी ज्या कार्यासाठी आपले जीवन वाहून घेतले होते त्यांचे ते प्रत्यक्ष साक्षी होते. त्यामुळे त्यांच्या सहकाऱ्यांबरोबर त्यांची तुलना करून त्यांचं योग्य मूल्यमापन करण्याची संधी लाभली होती. म्हणूनच आत्मविश्वासपूर्वक व व्यक्तिगत जवळकीच्या नात्याने रानड्यांविषयी ते आपले विचार व्यक्त करू शकले. प्रत्यक्ष प्रसंगाचा उल्लेख करून आपल्या श्रोत्यांना रानड्यांच्या व्यक्तिमत्वाची कल्पना ते करून देऊ शकत होते. यापैकी कोणतीही पात्रता माझ्याजवळ उपलब्ध नाही. रानड्यांशी असलेला माझा संबंध अत्यंत पुसट स्वरूपाचा आहे. मी त्यांना पाहिलेलेही नाही. त्यांच्याशी संबंधित असलेले माझ्या जीवनातले केवळ दोनच प्रसंग मला आठवतात. पहिला त्यांच्या मृत्यूशी संबंधित आहे. त्यावेळी सातारा हायस्कूलच्या पहिल्या वर्गाचा मी विद्यार्थी होतो. सोळा जानेवारी एकोणीसशे एकला हायस्कूल बंद ठेवण्यात आले. अशी चौकशी करता रानडे मृत्यू पावले असे आम्हास सांगण्यात आले. मी त्यावेळी अंदाजे नऊ वर्षाचा होतो. रानडे कोण होते, त्यांनी कोणते कार्य केले इत्यादी संबंधी मला काहीच माहिती नव्हती. इतर मुलांप्रमाणेच सुट्टी मिळाल्याबद्दल मीही खुशीत होतो आणि मरण पावले याची अधिक चौकशी करण्याचीही मी काळजी घेतली नाही.
रानड्यांशी संबंधित दुसरा प्रसंग हा पहिल्या प्रसंगापेक्षा पेक्षा पुष्कळच नंतरचा आहे. एकदा माझ्या वडिलांच्या कागदपत्रांचे बाळ मी चाळून पाहत होतो, तेव्हा पुडक्यामध्ये अठराशे ब्याऐंशी साली महारांना सैन्यामध्ये भरती होऊ नये अशा हुकुमांविरुद्ध सैन्यातील काही अधिकाऱ्यांनी भारत सरकारकडे दाखल केलेल्या अपिलाशी संबंधित एक कागद मला आढळला. त्यावरील मसुदा महारांना या अन्यायातून मुक्ती मिळण्यास मदत व्हावी म्हणून रानड्यांनी सरकारकडे केलेल्या अर्जाशी संबंधित आहे. याशिवाय रानड्यांशी संबंधित अन्य घटना माझ्या जीवनात नाहीत. त्यांच्याविषयीचे माझे ज्ञान पूर्णतः व्यक्तिनिरपेक्ष आहे. त्यांच्या कार्यासंबंधी मी जे काही वाचन केले आणि इतरांना त्यांच्यासंबंधी जो काही सांगितले त्यावर त्यांच्यासंबंधीचे माझे ज्ञान अवलंबून आहे. तुम्हाला मौज वाटेल किंवा माहिती मिळेल अशा स्वरूपाच्या त्यांच्याबद्दलच्या व्यक्तिगत माहितीची माझ्याकडून तुम्ही अपेक्षाच करू नये. एक सार्वजनिक व्यक्ती त्या नात्याने त्यांच्या काळात व आजच्या राजकीय संदर्भात त्यांचे स्थान स्थान कोणते हे स्पष्ट करण्याचा माझा मानस आहे. धन्यवाद. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच लाईक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.